हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलवर Balu Jadhav. मित्रांनो चला मित्रांनो, आपण निघलो आता कामावर. कामावर जायचं मित्रांनो. आज काल होती कर, कालची सुट्टी मारली मित्रांनो. आता निघतो कामाला. डबा भरला आता, डायरेक्ट भेटू मित्रांनो. आता तुम कामावर भेटू मित्रांनो. आता नऊ वाजले तर अजून घरीच तो आला. अजून मला कामाला जायचं, काय करायचं, नि- पाणी वाहत हे वाहत ते वाहत हे धरा आणि ते धरा चालूच राहतो नुसतं.
मला मुक्या.
दाद्या इकडे चाल, मी चाललो.
दादू इकडे ये, पप्पा चालले.
दाद्या हो.
दादू पप्पा चालले, ये.
चाल पटकन चाल. पप्पी दे दाद्या मला एक, चाल मी चाललो. चॉकलेट चॉकलेट हे बघ माझ्याकडे चॉकलेट आहे. चॉकलेट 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 चाल माझ्याकडे चॉकलेट आहे.
दे पप्पा पप्पी. पप्पा पप्पी दे, पप्पी द्या, पप्पी द्या.
पप्पी दे माझ्याकडे, चाल पप्पी माई घे.
पप्पाची घे, पप्पाची घे.
हा <laughs> हा टाटा कर, मी चाललो कामाला.
हम्म. <laughs> लगू.
टाटा कर, टाटा कर.
टाटा टाटा कर पप्पाला, पप्पाला टाटा कर.
हा चला येतो मित्रांनो, आता निघू कामावर, दाखवू भेटू तुम्हाला कामावर मित्रांनो. हॅलो मित्रांनो, कामावर आता.
वही काम होगा फिर. हाँ, पलिस्टर का बोल रहा था वो.
हा
क्या बोलते तुम उसको?
एवढं झालं मित्रांनो. आता ह्यो एक दांडा बांधला, ह्यो एक बांधला. अशा पद्धतीने चालू आहे मित्रांनो काम. टिपून संपला, तिकडून भरून आणून राहिले. हॅलो मित्रांनो, कामावून घरी आता. तेव्हा दादा कसा कसा खुश झाला.
हे टाकलेलं आहे टोपर बांधा.
मी मीच बांधू काय मग टोपर?
हा, मग काय मी बांधू काय? आता आले ना तुम्ही, आता करा ना. मी इथून सांभाळा त्याला, तुम्ही सांभाळा.
टोपरं टापरं बांधून ठेवायचे त्याला पहिले, लेकराला पहिलेच. कर दादा. अरे काय म्हणतो सांग. चल टाटा कर म्हणा, बाय. आज कर बाय. शंभूड आला नाही आला? चल बाय कर, टाटा कर, टाटा टाटा कर. शंभूड शंभूड आला म्हणा, शंभूड पुशे म्हणा.
ते
चला बाय, टाटा कर, टाटा कर बरं, टाटा कर ना, टाटा कर, टाटा कर. चला बाय मित्रांनो.